आई काळूबाईच्या नावाने चांग भलं. नमस्कार, मी रश्मी म्हणजेच इराची माई अत्तू. आज काही कारणास्तव हा व्हिडिओचा आवाज होण्याची संधी मला मिळाली आहे. आम्ही सगळे निघालो आहोत आमच्या काकांनी माझ्या श्रियांसाठी केलेला नवस फेडण्यासाठी. तर तुम्हीसुद्धा शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा आणि आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही निघालो आहोत सातारा जिल्ह्यातील वाई तालुका येथे असलेल्या आई काळूबाईच्या दर्शनात. जाता जाता आम्ही बापाचं दर्शन घेतलं. शाकंभरी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आम्हीसुद्धा सगळे निघालो आहोत. आम्ही सर्व लेडीजने असं ठरवलं की आम्ही हिरव्या रंगाची साडी घालणार आणि जेंट्ससाठी आम्ही पांढरा रंग निवडला होता. संपूर्ण प्रवास आम्ही खूप मज्जा मस्ती करत करत कंप्लीट केला. खूप डान्स केला आम्ही, त्याच्यानंतर गाणी गात गेलो. मावशी तर आमची खूप खुश होती. आम्ही आता इथे मांढर देवीच्या पायथ्याशी आलो आहोत आणि इतका निसर्ग सुंदर आहे इथला, अगदीच आपलं मन वेधून घेतं. घाटातसुद्धा खूप अशी वेडी वाकडी वळणं आहेत, पण खूप म्हणजे प्रवास इतका सुखकार वाटत होता. सकाळची वेळ होती, थंड थंड अशी हवा होती. खूप इथला परिसर बघून खूप असं प्रसन्न वाटत होता. तशी तशी ते इतकी थंडगार हवा पसरली होती आणि ती अशी स्पर्श करून जात होती. वाव, खूप सुंदर वाटत होतं. ॲक्च्युली तिथलं पूर्ण वातावरण खूप सुंदर वाटत होतं. आमच्या काकांनी काळूबाईला नवस केला होता मांढरच्या देवीला की म्हणजे मला बाळ झालं तर ते 500 लोकांना जेवू घालणार आहेत. तर तिथेच जत्रेच्या वेळेस आम्ही काकांनी माझ्या, हे आहेत ते काका, त्यांनी मग ते 500 लोकांसाठी जेवण ठेवलं होतं. असं आम्ही नैवेद्य देवीला आणला होता. हे बघा आम्ही <laughs> ग्रीन साडीमध्ये. काकांचा आमच्यावरती खूप जीव आहे, खूप म्हणजे काय म्हणू, my uncle is very royal hearted. आणि त्यांनी जे नियोजन केलं होतं ना, संपूर्ण नियोजन म्हणजे माझे मिस्टर विक्रम त्यांनी आणि काकांनी माझ्या इतकं सुंदर नियोजन छान पद्धतीने केलं होतं की आम्हाला संपूर्ण प्रवासात कुठलाच त्रास झाला नाही. पाण्याची उत्तम सोय केली होती, खाण्याची उत्तम सोय त्यांनी केली होती. संपूर्ण प्रवास आमचा आनंदी आणि सुखकार झाला. खूप छान वाटलं.
इथे तुम्ही पाहत असाल, इथे मावशी तिथे प्लेट्स देते आहे. इथे अन्नछत्र होतं, तिथे लोक जेवायला येत होते. काही लोक जेवण स्वतःच्या घरी घेऊन जात होते. आता इथे तुम्ही बघत असाल इरा, काका, अतुलला. तर हे आता आम्ही आलो आहोत कुसुंबीच्या काळूबाईला. नेक्स्ट डेस्टिनेशन होतं कुसुंबीची काळूबाई. ही पहा मी, ताई. इथे सुद्धा आम्ही खूप मज्जा केली, खूप छान वाटलं. ही देवी माझ्या माहेरकडून आहे, म्हणजे युक्ता, इरा त्यांची ही कुलदैवत आहे. हे शंकराचं मंदिर आहे, सुरुवातीलाच आहे. ओम नमः शिवाय. हा तिथला परिसर खूप स्वच्छ सुंदर असं मंदिर आहे. हा डोंगर परिसर. इथे आलं तर इतकं प्रसन्न, छान, एकदम मन शांत वाटतं. आम्ही जोडी जोडीने एंट्री करत होतो. हे माझे मम्मी पप्पा, इराचे आजी आजोबा, इराचे बाबा, अम्मू, हे किरण काका आणि गीता मावशी, ह्या माझ्या सासूबाई आणि ह्या आजी, ह्या डोंबिवलीच्या आजी, ताई, बनी, हे जीजू, हे आमचे आहो, ही मी, युक्ता, अतुल, इरा, माझ्या श्रिया आणि हे काका, प्रकाश काका. अशा प्रकारे आम्ही संपूर्ण तयारी करूनच आलो होतो. पूर्ण ओटी, साडी, ओटीचं सामान. श्रियान इथे खूप मस्ती करत होता, खूप खेळला इथे. त्याला म्हणजे मांढरदेवीला आम्हाला त्याला इतका फ्री सोडता आला नाही तितकं आम्ही त्याला ह्या मंदिरात फ्री सोडलं होतं, कारण की जास्त कोणी नव्हतं, त्यामुळे त्याला तिथे फिरता आलं. वाईट कपडे घातले होते, ऑब्व्हियसली त्याने तितकेच खराब केले होते इथे. हे पहा, हे सगळे मंदिरातले देव आहेत. इथे आहे आमची कुसुंबीची काळूबाई. आम्ही संपूर्ण अशा प्रकारे तयारी केली होती. नारळ, वेणी, साडी, खण.
संपूर्ण तयारीतच आलो होतो आम्ही. घरूनच पूर्ण तयारी केली होती. प्रवास इतका सुंदर होता ना की आम्हाला कुठेच असं वाटलं नाही की आम्ही खूप थकलो आहे किंवा काय. आम्ही बस करून मस्त एन्जॉय केला एकत्र. म्हटलं प्रत्येक वेळेस जो तो आपली आपली कार घेऊन फिरणार, त्यापेक्षा एकत्र फिरण्यात पण खूप छान मजा असते. खूप दिवसांनी तो एकत्र फील आला येण्याचा. हे सगळे आम्ही दर्शन घेतोय, रांगेत उभे आहोत. इथे कुसुंबीला आमच्या अतुलने नवस केला होता, त्यामुळे आम्ही इथे कुसुंबीला सुद्धा दर्शनाला आलो होतो. हे पहा श्रियान, तो दोघांना घेऊनच होता. कुसुंबीवरून निघताना आम्ही सर्वांनी ग्रुप फोटो घेतला. तिथून पुढे आम्ही भिवंडी दरबारला आलो आणि जेवण केलं. पोटभर जेवण झाल्याच्या नंतर आम्ही मग आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. अशा प्रकारे मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. Thank you for watching.